सरकारनं मराठा आरक्षणाबाबत घेतलेले निर्णय पूर्णपणे चुकीचा आहे. ओबीसींचं आरक्षणाचं ताट आणि मराठ्यांच्या आरक्षणाचं ताट हे वेगवेगळंच असलं पाहिजे, असं प्रतिपादन वंचितचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलंय. आंबेडकरांनी नेमकं काय काय म्हटलंय पाहूयात.
ओबीसी समूह म्हणून जो आहे यांनी आता लक्षात घेतलं पाहिजे की काल परवापर्यंत बीजेपी म्हणत होते आमचा डीएनए ओबीसी आहे. मुळात शत्रू नंबर 1 ओबीसीचं कोण, तर भारतीय जनता पक्ष आणि इतर सर्व वंचित सोडून इतर सर्वच राजकीय पक्ष अशी असणारी परिस्थिती. ओबीसीना आता राजकीय सोबती कोणीच राहिलेला नाही. अशा कालावधीमध्ये स्वतःचा अधिकार, आणि आम्ही जे म्हणतोय की बऱ्या कष्टाने आमच्यासारख्या यांनी विश्वनाथ प्रताप सिंग यांना 1990ला पंतप्रधान केलं आणि मंडल कमिशन लागू केला, ते वाचवणं आता ओबीसींच्या हातामध्ये आहे. तेव्हा राजकीय जागृती करणं हा सगळ्यात ओबीसीचा मोठा प्रश्न आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि स्वतःचं राजकीय अस्तित्व त्यांनी प्रस्थापित केलं पाहिजे. आणि राजकीय अस्तित्व प्रस्थापित करायचं असेल तर 2-4 ओबीसीचे जिल्हा परिषदेमध्ये, नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये निवडून येण्यापेक्षा पूर्णपणे बॉडी ही ओबीसीची कशी असेल या दृष्टिकोनातून त्यांनी आता वर्कआउट केलं तरच ओबीसीचे अधिकार राहतील, नाही तर स्वतःकडे हा जो निझामी मराठा सत्तेमध्ये बसलेला जो आहे तो 27%च्या 27% हे ओबीसीकडून काढून मराठ्यातले जे कुणबी झाले त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही. हा धोका ओबीसीनी लक्षात घ्यावा. मग ते शिक्षण क्षेत्रामधला असेल, ते राजकीय क्षेत्रामधला असेल किंवा ते सर्व्हिस सेक्टरमधला. माझा इथे असणारा आता नाही, मागच्या याच्यामध्ये आरोपच होता की इथला असणारा जो निझामी मराठा आहे, या निझामी मराठ्याला आणि तो सत्तेमध्ये बसलेला आहे, त्याला रयतेतला मराठा, गरीब मराठा आणि ओबीसी यांच्यातलं भांडण लावायचं. त्याला दुर्दैवाने मी असं म्हणेन की हे निझामी मराठा जे सगळ्याच पक्षामध्ये आहे त्यांनी जे मागच्या काही दिवसापूर्वी आंदोलन झालं त्याला पूर्णपणे पाठिंबा देण्यात आला. हे निझामी आमदार आहेत, निझामी खासदार आहेत, त्यांना पक्ष ते विसरतात. आता आपल्याला संधी मिळालेली आहे ओबीसी आणि मराठा समाज याच्यात भांडणं लावण्याची, ती संधी काही ते सोडत नाही. आणि दुर्दैवाने आता आपण बघितलं असेल की ओबीसी समाज सुद्धा रस्त्यावरती उतरलेला आहे आणि शासनाने घेतलेली ही जी भूमिका आहे की सर्वच मराठा ओबीसी, सर्वच मराठा कुणबी आहेत अशी जी भूमिका घेतली आहे त्याला पूर्णपणे विरोध करतोय. आणि आमच्या 27% आम्ही मतदान द्या, आम्ही आमच्यातला वाटा देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली.